बऱ्याच जणांचं असतं की चकली बनवायला घेतली की चकली अगदी अशी कडक बनवून तयार होते, त्याला काटे येत नाही. पण आज आपण वापरणार आहोत एक अशी ट्रिक ज्यामध्ये की आपण अजिबातही भाजणीचा वापर करणार नाही आहे किंवा मग मोहनचा देखील वापर करणार नाही आहे. शिवाय इथे बघू शकता चकली काय मस्त काटेदार आणि कुरकुरीत अशी बनवून तयार झालेली आहे आणि आतून देखील अतिशय पोकळ अशी आहे. तर चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया.
होमशेफ
रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे 2 कप पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. ज्या आपण मापाने पाणी घेणार आहे त्याच मापाने इथे आपल्याला तांदळाचं पीठ देखील घ्यायचं आहे. तर 2 कपभर पाणी मी घेतलेलं होतं, तर 2 कपभर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी कपमध्ये भरताना खूप दाब देऊन असं भरून घेतलेलं नाही आहे, अलगद असंच मी घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी जे आहे चांगल्यापैकी गरम होत आलेलं आहे, गॅस सुरूच आहे. मी याच्यामध्ये 1.75 टीस्पून एवढं मीठ टाकलेलं आहे. चवीपुरती किंवा आवडीप्रमाणे असं तिखट घालायचं आहे. अर्धा टीस्पून इथे मी हळद घालून घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून इथे मी कलोंजी घालून घेतलेली आहे. 1 टेबलस्पून तीळ घेतलेले आहे, 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. इथे आता पाण्याला छानशी उकळी आली, मग गॅस कमी करून घ्यायचा. मग इथे आपल्याला टाकायचं आहे 4 टेबलस्पून एवढा लोण्याचा गोळा. लोण्याच्या गोळ्याने ही जी चकली आहे इतकी भारी बनून तयार होते, इतकी छान अशी ना कुरकुरीत आणि अगदी अशी हलकी अशी ना बनवून तयार होते ना की खूपच छान. इथे लोण्याचा गोळा टाकला की गॅस पुन्हा असा मोठा करायचा आणि मग काय करायचं ना, चांगला 5 ते 6 याच्यानं छान अशा ना उकळ्या अशा काढून आपल्याला घ्यायच्या आहे. सांगितलेले सगळे जिन्नस आपण ह्या पाण्यातच टाकून घेतलेले आहे, त्यामुळे आता वरनं मोहन किंवा दुसरं काही जिन्नस ॲड करायचं नाही आहे पिठामध्ये आपल्याला. छान अशी याला 5 ते 6 उकळ्या फुटल्या की आता गॅस कमी करून घेऊया आणि तांदळाचं पीठ जे आहे आपण आता ते हळूहळू करून यामध्ये आपण आता मिक्स करूया. अशा प्रकारच्या तांदळाच्या ज्या चकल्या आहेत उकड काढून केलेल्या, त्या चकल्या आहेत ना भाजणीच्या चकलीपेक्षा देखील खूपच मस्त अशा ना चवीला बनवून तयार होतात. शिवाय चकलीला छान असे काटे येतात आणि मस्त कुरकुरीत अशी छान चकली अशी बनवून तयार होते. आता सगळं पीठ जे आहे छान असं एकत्र असं नीट असं ना मिक्स करून घेऊया. त्यानंतर गॅस बंद करून टाकायचं इथे आपल्याला आणि मग गॅस बंद करून झाला की लगेच यावरती झाकणी झाकायची आणि 10 ते 15 मिनिटं याला असंच राहू द्यायचं आपल्याला. बऱ्याच जणांना भाजणीचं प्रमाण कळत नाही किंवा तांदळाच्या चकल्या ज्या आहेत ना अशा कडक होतात, त्यांनी ही चकलीनं नक्की ट्राय करून बघा. 10 मिनिट झाले आता इथे की काय करायचं, झाकणी आता काढून घ्यायची आणि जे सगळं पीठ जे आहे एका परातीमध्ये आपण काढून घेऊया.
लोण्यामुळे ना पुन्हा चकलीला खूप छान अशी ना चव येते. ही चकली खाल्ल्यानंतर ना अगदी भाजणीच्या चकलीप्रमाणेच ह्या चकलीची छान अशी ना टेस्ट येत असते. सगळं पीठ यामध्ये आता काढून झालं की आता आपल्याला ना याच्यातल्या गुठळ्या अशा मोडायच्या आहेत. तर इथे मी ह्या मॅशरचा वापर करते आहे. जर तुमच्याकडे नसेल ना तर एक वाटी घ्यायची आणि त्याच्याने सगळ्या ज्या गुठळ्या ज्या आहेत ना अशा मोडून घ्यायच्या.
त्यानंतर बऱ्यापैकी इथे गुठळ्या अशा मोडून झाल्या की मग हाताला सोसवेल इतपत आता आपल्याला हे थंड झालेलं आहे. सगळा याचा गोळा जो आहे ना नीट असा आपल्याला ना आता मळून घ्यायचा आहे. बरं, सुरुवातीलाच याचा गोळा असा एकदम छान असा बाइंड होत नाही. त्यानंतर पुढे आपल्याला थोडा थोडा गोळा करून कसा बाइंड करायचा हे देखील मी तुम्हाला सांगते. सगळं मिश्रण जे आहे आता एकत्र असं करून झालं की जितकं मिश्रण आता आपल्याला साच्यामध्ये टाकायचं आहे तितकं मिश्रण असं साईडला काढायचं आणि मग ना छान असं ना 3 ते 4 मिनटं छान असं ना नीट मळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे जर तुम्हाला वाटत असेल की मिश्रण खूप कोरडं आहे म्हणून, तसं तर मिश्रण कोरडं होत नाही कारण की सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. तर पाण्याचा फक्त हात घ्यायचा, पाणी टाकायचं नाही, पाण्याचा हात घ्यायचा आणि नीट पुन्हा एकदा छान याला ना असं मळून घ्यायचं. बरं, साच्यामध्ये मिश्रण भरत असताना ना साच्याला आतून तेल वगैरे लावायची काही एक गरज नसते. साईडला मी आता तेल देखील तापवायला ठेवलेलं आहे. तेलाचं टेम्परेचर देखील नीट आपल्याला असं पाहिजे आहे. चकल्या तळताना अजिबातही कमी आचेवरती तळू नका, नाहीतर चकल्यांना खूप असं तेल राहतं, शिवाय ना चकली तुटायची ना खूप असे चान्सेस राहतात तेलामध्ये. त्यानंतर आता इथे मी पेपर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता चकल्या पाडून घेऊया. बरं, याआधी देखील आपण आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा चकलीची रेसिपी अपलोड केलेली आहेत. शिवाय दिवाळी फराळाच्या देखील भरपूर अशा रेसिपीज आहेत ज्याच्या की सगळ्या लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला देते आहे. पण जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र नक्की करायला आहेत. तर बरं, इथे चकली आता पाडून झाली की शेवटचं टोक जे आहे तसं नीट असं चिपकवून घ्यायचं आणि आतलं टोक देखील असं नीट असं ना दाबून घ्यायचं. त्यानंतर अशाच पद्धतीने मी बाकीच्या चकल्या देखील ज्या आहेत ना त्या पाडून घेते आहे. तेल देखील नीट इथे तापलं आहे की नाही चेक करून घेऊया. बघू शकता इथे छोटासा असा गोळा टाकला की तो लगेच असा वरती आलेला आहे, म्हणजेच की तेल नीट जे आहे ना तापलेलं आहे. आता बघा, हाताने बऱ्याच जणांना चकली अशी उचलता येत नाही, ती तुटायला होते. म्हणून काय करायचं ना की हातावरती चकलीचा तो पेपर घ्यायचा, अलगद अशा हाताने ना त्या चराट्यावरती ना ही चकली जी आहे ना अशी उचलून घ्यायची. जो सरवता आहे ना असा तिरपा असा ठेवायचा, आपोआप अशी चकली जी आहे ना निघून येते तेलामध्ये. आणि मग मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या ज्या चकल्या आहेत ना आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये चकल्या सोडल्यानंतर लगेच याला ना झारा आपल्याला लावायचं नाही आहे, थोडेसे बुडबुडे याचे कमी होऊ द्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला ह्या ज्या चकल्या ज्या आहेत ना नीट अशा टर्न करून घ्यायच्या आहे. इथे आता थोडेसे असे जे बुडबुडे आहेत ना कमी झालेले आहेत, शिवाय असं चकलीला ना वरून असा रंग देखील आलेला आहे सोनेरी. ह्या स्टेजला आपल्याला ज्या चकल्या आहेत ना नीट अशा टर्न करून घ्यायच्या आहे. दोन्ही बाजूनी छान असा सोनेरी रंग येईस्तोवर आपल्याला ज्या चकल्या आहेत ना नीट अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे आता तेलाचे बुडबुडे बऱ्यापैकी आता असे कमी झालेले आहेत, म्हणजेच की चकल्या नीट अशा छान तळून झालेल्या आहेत. सगळ्या चकल्या ज्या आहेत ना आता आपण काढून घेऊया.
बरं, चकल्या तळून झाल्या की त्या पूर्ण थंड झाल्यानंतरच डब्यात भरून घ्यायच्या.
अशा पद्धतीने सगळ्या चकल्या ज्या आहेत ना बनवून तयार झालेल्या आहेत आणि छान अशा काटेदार छान अशा ना चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. शिवाय रंग अगदी परफेक्ट असा आलेला आहे चकलीला आणि मस्तपैकी अशी ना कुरकुरीत अशी जी चकली आहे ना बनवून तयार झालेली आहे. लोण्याच्या वापरामुळे ना जरी तांदळाची चकली ना छानशी हलकी आणि कुरकुरीत अशी ना बनवून तयार होते. एक तुकडा मी खाल्ला आणि आवाज ऐकू शकता तुम्ही. शिवाय चकली जी आहे ना आतून छान अशी ना पोकळ अशी ना ही बनवून तयार झालेली आहे. तर मग आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करायला आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.